शुभ सकाळ, मी तुमची लाडकी जान्हवी. आज आपण हरतालिका व्रताचं साहित्य आणि पूजा कशी करायची हे पाहणार आहोत. इथे बेलपत्र वगैरे काही घेतलेलं आहे 108 वाहण्यासाठी. त्याचबरोबर माता पार्वतींना आपण खण आणि नारळाची ओटी, 5 हिरवा चुडा घ्यायचा आहे आपल्याला. त्यांचं जे काही शृंगाराचं साहित्य आहे ते सगळं काही मी घेतलेलं आहे, जोडवे, मंगळसूत्र वगैरे. आणि फुलांमध्ये तुमच्याकडे जेवढे फुलं भेटतील तेवढे तुम्ही सजावटीसाठी घेऊ शकता. फुलांनी खूप छान पूजा दिसते. ही पूजा हरतालिका हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिली तृतीया या दिवशी केलं जातं. त्यामध्ये आपण आता फळं वगैरे काही 5 फळं घेतलेली आहेत आणि पानं 16 प्रकारची किंवा 11 प्रकारची किंवा 5 प्रकारची अशी घेऊ शकतो. 5 घेतले तर 5 किंवा 11 असे स्वतःच्या मनावरती, ज्यांना जसं जमतील किंवा भेटतील ते. धोत्र्याचे पान, धोत्र्याचे फूल वगैरे जे काही महादेवाच्या आवडतीचे काही फुलं असतील ते पण तुम्ही घ्या. तुम्ही पाहू शकता मी इथे आरतीच्या ताटामध्ये सगळं काही दिवा वगैरे सगळ्या गोष्टी तयार करून ठेवल्यात. पंचामृताचं साहित्य पण सगळं, दही, दूध, साखर, तूप, मध वगैरे आणि पाणी सगळं काही तयार करून घेतलं आहे. अगरबत्ती, धूप, महादेव आणि पार्वती यांची एक प्रतिमा घेतलेली आहे. काही पान, हे सगळं काही साहित्य लागतं ह्या पूजेसाठी आणि तुम्ही पण ही पूजा घरी करताना हे.